आता हय नको दाखव. तुम्ही कुठले? तुम्ही कुठले?
कट्ट्यावर
कट्ट्यावरचे. कसं वाटतं गावाकडून मासे पकडू?
नातवंड आली आहेत, त्यांना मासे पकडायचा जरा आनंद घ्यायचा आहे.
हां ओके.
ही काय ही नात आहे माझी. हा, ही बघा इथे.
ती मासे पकडूची कोकणात एक मजाच वेगळी असता. भले 4 मासे कमी गावले तरी चालत, पण ती पकडूची मजा असता ती वेगळी असता एक.
हो, पण एक मजा मुलांका ती. हा. खाली खाली.
दादा पेट ते.
पाटी कोणा तुझ्या पाटी?
पार्टी येतली वड सध्या माहिती हो. ए उतरा उतरा चालू करा.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शुभ सकाळ मित्रांनो, मी आता परत आमच्या पेंडूच्या तलावावरती आलो आहे. मागच्या व्हिडिओमधून तुम्ही बघितलं भरपूर सारं पाणी होतं आणि गेले 2 दिवस आपल्या गावातील सर्व लोकांनी मेहनत करून हे बऱ्याचपैकी पाणी यांना कमी करण्यात आलेलं आहे. आपण नंतर गेल्यानंतर बघणारच आहोत. आणि मंडळी, ह्या व्हिडिओमधून आपल्याला पारंपरिक पद्धतीने जी काही मासेमारी कशी केली जाते, पारंपरिक म्हणजे काय, देवाची कामं असतात ती पार पाडावी लागतात. आता आपल्या गावातील गावकरी येतील तिळंबाई देवीच्या समोर पान ठेवतील, गारणं घालतील आणि त्यानंतर आलेले सर्व मासेमारीसाठी आलेले लोकं असतील ते पाण्यामध्ये उतरून मासेमारी करणार आहेत. त्याच्या आधी कोणीही या ठिकाणी येऊन मासेमारी करणार नाहीत. तर मंडळी, यावर्षी जरा पावसाने गोंधळ घातला, त्याच्यामुळे बऱ्याचपैकी पाणी होतं तळ्यामध्ये, ते काढण्यात आलं, त्याच्यामधून काही मासे गेले पण असतील. आता बघूया कोणाच्या नशिबात किती मासे भेटत आहेत, ते मासे भेटतील, पण बघूया आता किती प्रमाणात मासे भेटतील. आणि ही आपल्याला पारंपरिक पद्धतीने जी मासेमारी आहे ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येणार. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण तळ्यावरती जाऊया आणि बघूया कोण आलंय काय आणि किती मासे भेटतात ते. हां, तर मंडळी काही जणांनी लवकर हजेरी लावले. आज बऱ्याचपैकी पाणी म्हणजे रेग्युलर असतं तसंच पाणी झालं आहे, कारण आपल्याला वाटत नव्हतं की ह्या 1-2 दिवसामध्ये पाणी एवढं ओसरेल. पण बघा सगळ्याच्या सगळं पाणी ना व्हाळामार्फत नदीमध्ये गेलं आहे. हे बघा, आणि ह्या तासाभर आले 1 ते 1.5 तासामध्ये हे पाणी कमी होऊन जाईल आणि नंतर तळ आपल्याला दिसेल. अजूनही काही फत्रे आहेत, जे 1-2 फत्रे राहिले ते काढतील आता, मग सगळं पाणी खाली. तर मंडळी आता आपण ना या बांधाच्या तळाशी जातोय. आता बघूया कुठून रस्ता आहे तो. आपण थोडीशी रिस्क घेऊन जातोय खाली, बघूया. काही जण गेले आहेत आणि काही जण वरती आहेत जे पत्रे काढतायत. तर आपण खाली जाऊया. बापरे, एवढी घळण आहे. बघूया आपल्याला जायला जमतंय का. आणि मंडळी आता आपण खाली आलोय. काल ते इथे एवढं पाणी होतं ना, कोणाची हिंमत नाही झालेली इथे खाली उतरायची. आणि हे बघा असे पत्रे आहेत.
हे दरवाजे ओपन केले ना की अजून पाणी इकडून बाहेर पडेल. आता बघूया, इथे सगळं बुळबुळीत झालंय, काय जपून टाकायला पाहिजे. अरे हैत्याला मारलं ना, हैत्याला मारलं तर मरतले, फकी जातली त्यांची.
हो अरे आज इथं बसलेलो.
नाही नाही, तर मंडळी आपल्याला मासे खायला सोपे असतात, पण ह्या मागची खरी मेहनत ना ही अशी घ्यावी लागते. कारण आपल्या गावातल्या बऱ्याचपैकी पाणी कमी व्हायला पाहिजे हे सर्वांनाच वाटतं, तर एक मासे पकडण्यात खरी मजा असते. काय रे,
बरोबर.
एवढं पाणी कमी आहे ना तरी पण झोत बघा केवढी मोठी आहे.
आमची कॅपॅसिटी आता तडे येऊची नाही हा. आता तुम्ही मेलात. ए, चला हे मेले. ए, चला, ए, ए, इकडे या. ए, आता इकडेच करू.
मंडळी हे बघा, एवढे सारे ह्या कालच्या दिवसामध्ये फत्रे काढण्यात आले, त्याच्यामुळे आपल्याला एवढं पाणी कमी झालेलं दिसलंय. बघा किती फत्रे आहेत बघा, त्यापर्यंत लाईन शेवटपर्यंत फत्रे आहेत. अजूनही काही फत्रे आहेत ते अजून काढण्याचं काम आहे. आणि पाणी बघा, आणि आज कुठेतरी याने दर्शन दिलंय, त्याचे खूप उपकार आहेत ना. तिथे मासे मारायला उतरायला नको होतं, बऱ्यापैकी पाणी कमी झालं आहे. तर म्हणजे आपण परत एकदा तिळंबाई देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं. आपण परत एकदा इथे आलो म्हणून आपण पहिलं देवीचं दर्शन घेऊया, त्यानंतर गावकर आले की पुढची जी काय प्रथा आहे ती या ठिकाणी आपल्याला बघता येणार आहे. तलावाच्या काठी असले सुंदर असे देवीचं मंदिर आहे, आपण परत एकदा दर्शन घेऊया. तर मंडळी अक्षरशः डोळ्यांवर विश्वास बसत नाही एवढं पाणी कमी झालं आहे. आता आपण मगाशी बघितलं की जेवढी माणसं ते पत्रे वगैरे काढणार होते त्यांचं सगळ्यात जास्ती मेहनत आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे आता सर्वजण मासे पकडायला आलेत आजच्या दिवसावरती, नाहीतर 3 ते 4 दिवस काय बघायला नको होतं. एवढे सारे पत्रे रात्रीपर्यंत काढण्यात आले. गेले 2 दिवस ना पत्र्याचंच काम चालू होतं, त्याच्यामुळे आपल्याला हे आता हे हा तळ दिसतोय तलावाचा. हे बघा, आता माणसं हळूहळू येतील, आता थोड्याच वेळात गावकर येतील, त्यानंतर याला आता सुरुवात करण्यात येईल. या साईडला सगळे हातात आख्या घेऊन मासे पकडतात सगळे. तर मंडळी आता गावकर आलेत, ते आता पान ठेवतील आणि त्यानंतर इथे आलेले सर्व जे मासेमारी करणारे आले असतील ते उतरतील. बघा.
बरोबर की आमका कॉपी मिळावं व्यवस्थित पुढे येऊन घे परत.
होय होय होय, चला चला चला.
त्यांचा पाहुणे वर उतरत ना.
खरंच डोळ्यावरती विश्वास बसणार नाही अशी आज परिस्थिती आहे. आणि ती पण आपल्या गावातील लोकांनी सर्वांनी मेहनत घेतली, त्याच्यामुळे आपल्याला सगळं पाणी आता कमी दिसतंय आणि तळसुद्धा दिसतोय. आणि आता इथून येत आहेत ते गावकर आपल्या गावातील. तर सगळ्यांना आतुरता लागली कधी एकदा गावकर येतात, पान ठेवतात आणि कधी आपण मासे पकडतोय. यावर्षी काय पावसाने गोंधळ घातल्यामुळे बघूया आता किती जणांना काय काय मासे भेटतात, पण भेटतील बऱ्यापैकी. तर आता माझ्या बघून गावकर येतात. आता आपण परत एकदा देवीचं दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर जेवढे मासे पकडायला आले तेवढे सगळेजण लहानापासून मोठ्यापर्यंत या तलावामध्ये उतरणार आहेत.
समर समर धातू आज पूर्व गणित पंचाक्षरी गरुडी पाच पूर्वी बाराकार पूर्व काळा पूर्वेचा वार धांडेकार माते सातरी रवळनाथ लिंग जैन ब्राह्मण गांगो हाडवस शिपाचा तो प्रभू होमचांदार धोत्रेचो देव तू आज पंचाक्षरी गरुडी काळ काय पावनाय भावई भगवते आज विठला देवी साळिंदर सिद्ध महापुरुष तू आज बाराचो पूर्व स्थळंबी भराडी गुरामाडचो लिंगदाड साकळ उभ वार्षिक साल मर्यादा संरक्षण घडव तुझी आज राठी भरून घेऊन कल्याण हो. ए उतरा उतरा चालू करा.
तर मंडळी आता पान ठेवल्यानंतर सर्वजण खाली उतरलेत मासे पकडायला. आता आपण सुद्धा एक मजा म्हणून की आता कोणाला काय काय मासे भेटतात. आणि आता आपण खाली उतरलोय तळ्यामध्ये. हे बघा, कोणी एंड आणली या, कोण आख्या घेऊन इले आणि भेटतील ते मासे पकडतात, कारण पाण्याचा फ्लो एवढं होतं त्याच्यामुळे मासे बऱ्यापैकी खाली गेले असतले. तर मग एक मजा म्हणून सर्वजण उतरतात. ह्या वर्षी कोणच जास्त येऊ नाही, सगळे पाण्यात घाबरले. बघा मासे भेटले नाही तरी चालत, पण मासे पकडूची जी आवड आहे ना ती अशी लहान मुलं एन्जॉय करत असते. बघा काय रे गावले,
हो वाला सर.
नमस्कार, काय म्हणता?
काय म्हणतं चौकासा बुळबुळीचा
होय तीच भीती आहे.
पण हे खाली असं काय करतो?
हां
अरे हे रुपाना सगळा हे दिले
तर आणि कांडाळी टाकल्याने या बघूयाचे गावले बायका गावले असं आहे तिच्यात. हा
हे बघ कसं आलो असं. हे बघ.
हो आता हय नको दाखव, नंतर दाखव.
कर ना.
बरोबर.
का माहिती तर का काय तुम्ही याच्यातले.
काही जण मासे पकडतात तर काही जण बघतात की मासे कसे पकडतायत. हे बघा इकडे बघा, किती वाटतं पाण्याची काय? हा घाबरते एक मजा.
काय लागेल झाला.
होय काय हो गावला काय मा? या वर्षी गेला सगळा माका वाटा पाण्याबरोबर. जेका गावला तेका गावला, पण इकडून येताना नाराज कोण जाऊचो नाही एवढा मत खरा. हा गावतलो गावतलो आज पाणी कमी जावं या काय जोर हा.
काय नाही रे अजून काय गावात नाही. रात्री काढले पाणी.
होय तर अरे पाणी बघलं ना किती होतं त्याला बऱ्यापैकी पाणी काढल्याने. गावता मा नमस्कार. असताना काय नाही काहीतरी.
काय केला? काय दरवाजा काढला ते?
<laughs> काय म्हणतो बरोबर, स्वागत आहे आमच्या गावात तुझा.
हा, बाकी काय मुंबईत असतं की आता हयच असतं ना.
बाकी इकडेच
गोप्रो कधी घेतलं?
आले 4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
मग अरे पाणी खूप होतं रे मरणाचं का, खूप खूप पाणी.
काय यंदा मासे विषय नाही ते पाण्या पावसाच आहे ना सतत. मे महिन्यात पाऊस पडलो.
तरी आज तरी बघ तरी भेटता ना ते का रे, ते वरतीपर्यंत पाणी होतं पावडेपर्यंत, म्हणजे विचार कर.
हा, चल जरा वरती जाऊन या.
हो आता बघूया, आता मासे पकडे का आपल्याला आता बघू आहे फक्त कोणा काय गावता की नाही दा.
मासे पकडायचे कसे मग आता? हा, अच्छा, बाकी मासे गावणार नाही. नुसते हातात गोळा करूचे असतात मासे.
अरे खूप मारणाचे मासे असते यावर्षी काहीच नाही, खूप मासो.
मारण्याचे गोल तू एकट्याने गोणीभर मारतो.
हा
ठीक आहे, खूप मासे गावले आमका.
10:30. हा होय गावले मा काय ना खूप झाले.
मरणाचे मासे दाखव त्यांना, दाखव.
असं नाही असं नाही दाखवू नको.
नाही नाही, खूप
असा गावात ता आपला मनान चला होया, पावसान घात घेतल्यान.
पण गावात काय नाही, आपला काय म्हणतो.
ते बघ काहीतरी करतंय ते बघता. होय अरे सगळं ड्रेस कोड चेंज झालं तुझं लगेच. ए
असे चार गावले खूप झाले. हा, सोडय सोडय आणि बाहेर काढ.
दाताला तोंडात धरले काय रे तिने?
नाही, तोंडात नाही लाग. गालपटीच्या बाजू काढा.
अरे
सुयो दिसता मग तो
गाडी उभी भाय.
होय होय. अरे तू कधी इला?
काय बघू, दातात धरले ना
दादा पेत त्याचा
पाटी कोणा पाटी.
पाठी येतली हे वड सध्या. हा ते बघ.
वाटसून नाही, दातात धरले तिने.
पहिलीच.
बघूया कोणा काय गावता आता. काय हो हा खळे नाही रे काय नाही. इकडे वर्षी गर्दी पण कमी आहे. यावर्षी माशांचा का खरा दिसत नाही, ज्याका गावले त्याका गावले, नाही गावले त्याका असंच भेटतात ते घेऊन जातात. काय गो मासे बघू ना गो, काय म्हणता बरे आहेत ना?
सकाळपासून काय गाडी नाही, घोडा नाही, कंटाळा येतो.
होय ना. आणि येदो मोठं मासं धरलं तू
काय आला?
कशी ना?
थांब थांब, मी
हो.
खंयसून गावले बाबा तुका?
हा इल्लेलं माझ्या बाबाकडे हय तो माझ्याकडे फोटो काढू दे.
लागेल वरून काटायला लागणार. पुन्हा कोणी पकडला आणि या काकाने नाही नाही टाके पाण्यात टाकू उद्या.
फोटो घेऊया त्याचा.
सरळ काढ ना या बघ.
थांब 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 थांब, आधी ह्या काढतोय.
काय काय कोण होय तू?
अजून 2-3.
अजून असं बघ दोन तीन. ए कांडाळा सांभाळ.
सौरभ, काडी असतात तुझी माका बारीक.
तुम्ही कुठले? तुम्ही कुठले?
कट्ट्यावर.
कट्ट्यावर जे कसं वाटतं गावाकडून मासे पकडू?
नातवंड आली आहेत, त्यांना मासे पकडायचा जरा आनंद घ्यायचा आहे.
हां ओके.
ही काय ही नात आहे माझी. हा, ही माहिती आहे.
ती मासे पकडूची कोकणात एक मजाच वेगळी असता. भले चार मासे कमी गावले तरी चालत, पण ती पकडूची मजा असता ती वेगळी असता एक.
हो, पण एक मजा मुलांका ती. हा.
हां, यावर्षी जरा मासे थोडे कमीच भेटले आहेत.
काय सून इले झीला सगळे.
ओके, हां, सगळी फॅमिली आली आहेत मासे पकडायला. ओके, धन्यवाद. ओके ओके, चला पकडा. ओके, बघूया आता काका काय दाखवतात ती. याका काय म्हणतात?
एका काड्या म्हणतात.
काढय.
हा हा, काड्या आणि खूप आहे.
हां, आणि काय काय गावला असा मा सारा पुरता हा मा.
हो, सारा पुरता तर.
ओके, टेन्शन नाही.
अरे एका कवळे म्हणतात.
हे खवळे. हां हां, ओके ओके, बस झालं बस झालं, सगळे नको काढू, खूप झाले एवढे लोकांका ह्या नशिबात नाही.
हा, हे खवळे. हा, हे हे बघा, खूप गावले. हा, हे आपले पेंदूरची आमच्या तळ्याची शान म्हणून दररोज असता.
हां चला, तर गेल्या वर्षी खूप गावलेले, ह्या वर्षी
यंदा पाऊस पडल्यामुळे, गेल्या पाऊस पडल्यामुळे सगळ्यांना मासे उलट्या चढण्यावरती गेले.
हां मला एवढे गावले तरी खूपच.
वरच्या वरचे व्हाळ असतात ना, वरच्या वरच्या गावांनी गेले. हा, आता पुढल्या वर्षी परत.
आता व्हाळात जाऊ व्हाया पकडू.
हा.
तर मंडळी आता आपण थोडेफार मासे बघितले, काही जणांना भेटलेच नाहीत आणि काही जण जे भेटतील ते आपल्या मासे म्हणून घरी चालले आहेत. आपण एक अशी एक ट्रिप झाली आपली. का बोललं
माका जरा घ्या आणि सांग जरा, मी फिराय गेले माशाक ना.
माशांना फिरा गेला हातात ह्या घेऊन, आणि मासे गावले असते तर आगच केलं असतं ना.
आकेले.
हाय, खूप गावले गेल्या वर्षी, खूप गावलेले, ह्या वर्षी गावला वाहन गेले सगळे.
मोठा इला काहीतरी.
गेट बंद करून ठेवला.
आता पाणी खातात.
अरे बघा लाईनी कसले लावले नाहीत बघा. लावला मा सारा पुरता पाया आपटत. होय. मित्रांनो, अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने जे तळं मारलं जातं, मासे पकडले जाते ते आपण बघितलं. यावर्षी थोडा पावसाने गोंधळ घातला, त्याच्यामुळे काही जणांना मासे भेटले तर काही जणांना जे भेटतील ते आपले म्हणत घेऊन गेलेले आहेत. तरी सहा मासेचा सार जरी भेटला तरी लोक आवडीने खातात. तर म्हणजे असा होता आपला पारंपरिक पद्धतीने तळं मारण्याचा म्हणजे मासे पकडण्याचा एक व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.